नमस्कार मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे आपल्या या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये कॉन्क्रीटच्या मिक्स रेशोबद्दल माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून मिळणार आहे. एम फाईव्ह असेल म्हणजे एम पाच असेल किंवा एम सात पॉईंट पाच असेल, एम टेन असेल, एम पंधरा असेल किंवा एम वीस असेल म्हणजे एम ट्वेंटी असेल किंवा एम पंचवीस असेल, तर कॉन्क्रीटचा मिक्स रेशोनुसार सिमेंट, वाळू, खडी यांचं प्रमाण किती पाहिजे त्याबद्दलची माहिती तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगितली जाणार आहे. मित्रांनो, काल एक व्हिडिओ बनवला होता, त्या व्हिडिओमध्ये बांधकाम करायचं असेल किंवा प्लास्टर करायचं असेल तर वाळू आणि सिमेंटचं प्रमाण किती पाहिजे त्याबद्दलचा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अवेलेबल आहे, तो व्हिडिओ तुम्ही जाऊन बघू शकता. या व्हिडिओमध्ये फक्त कॉन्क्रीटच्या मिक्स रेशोबद्दल माहिती सांगितली जाणार आहे. मित्रांनो, आपल्या या चॅनलवरती कन्स्ट्रक्शनविषयी सर्व माहिती मिळत असते, त्यामुळे सर्वात आधी आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. मित्रांनो, एम पाच असेल तर सिमेंटचा एक पाट, वाळूचा पाच पाट आणि खडीचा दहा पाट एम पाचसाठी हे प्रमाण आहे. आता पाट म्हणजे काय मित्रांनो, घमेले तुम्ही समजू शकता. समजा एम पाचचा एम पाच असेल तर तुम्ही सिमेंटचं एक घमेलं, वाळूचं पाच घमेले आणि खडीचं दहा घमेले अशा प्रकारे मिक्स रेशो वापर करू शकता. मित्रांनो, पाट म्हणजे आपण घमेल्याचं उदाहरण धरलेलं आहे. समजा एम सात पॉईंट पाच असेल तर सिमेंटचा एक पाट, वाळूचा चार पाट आणि खडीचा आठ पाट अशा प्रकारे एम सात पॉईंट पाचचा मिक्स रेशो आहे. त्यानंतर समजा एम टेन असेल तरी सिमेंटचा एक पाट, वाळूचा तीन पाट आणि खडीचा सहा पाट अशा प्रकारे एम टेनचा मिक्स रेशो आहे. समजा एम पंधराचं ग्रेट असेल कॉन्क्रीटचं तर सिमेंटचा एक पाट, वाळूचं दोन पाट आणि खडीचं चार पाट. त्यानंतर समजा एम ट्वेंटी असेल म्हणजे एम वीस असेल तर सिमेंटचा एक पाट, वाळूचा दीड पाट आणि खडीचा तीन पाट अशा प्रकारे एम ट्वेंटीचा मिक्स रेशो आहे. समजा एम पंचवीस असेल तर एम पंचवीससाठी सिमेंटचा एक पाट, वाळूचा एक पाट आणि खडीचा दोन पाट अशा प्रकारे एम पंचवीसचा मिक्स रेशो आहे. समजले मित्रांनो? व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करायला, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.